नमस्कार. चला आज एक अनोख्या यात्रेवरती जाऊया आणि बघूया प्रभू ShreeRam आणि हनुमानाचं काय नातं होतं आणि त्यांच्या ह्या यात्रेतून, त्यांच्या ह्या जन्माच्या यात्रेतून आपल्याला काय शिकायला भेटतंय हे थोडंसं आज आपण जाणून घेणार आहोत. आज आहे हनुमानजयंती आणि आपण जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत ह्यांच्या दिव्य यात्रेतून की नेमकं कसं आपण त्यांना, त्यांच्या गुणांना आपल्या आतमध्ये आत्मसात करू शकतो. बघा, प्रत्येक युगात जसा अंधकार वाढतो तसं देव कुठल्या ना कुठल्या रूपात धर्तीवरती येत असतात आपल्याला वाचवण्यासाठी, अंधकार मिटवण्यासाठी. तसेच होते प्रभू ShreeRam, जे अंधकार मिटवण्यासाठी आलेले आणि त्याचबरोबर त्यांची खूप भक्ती मनामध्ये घेऊन प्रकट झालेले प्रभू हनुमान, है ना, ज्यांनी आपल्याला समर्पण शिकवलं. खूप बुद्धी, खूप बळ, खूप काही असून सुद्धा स्वतःजवळ त्यांनी नतमस्तक झाले प्रभू ShreeRam जवळ, कारण त्यांची भक्ती तेवढी निस्वार्थ होती. त्यांना कुठल्याही गोष्टीचा गर्व किंवा घमंड नव्हता. त्यांचं जे काही होतं ते प्रभूसाठी अर्पण होतं. आणि तसंच प्रभू ShreeRam चं बघितलं तर असं दिसतं आपल्याला की एक मर्यादा पुरुषोत्तम होते ते. ठीक आहे, आत्ताच्या युगात त्यांचं काही गोष्टी आत्मसात करायच्या म्हटल्यानंतर की एखादं दिलेलं वचन पाळायचं ते किती महत्वाचं असतं. त्याचबरोबर ना झालेल्या गोष्टींचा रिग्रेट न करता सोल्युशन शोधायचं कुठेतरी, हे आपल्याला प्रभू ShreeRam शिकवतात आपल्या त्यांच्या जर्नीतून. कारण त्यांनी कधी रिग्रेट नाही केलं की अरे सीता तू आहे ना ते लक्ष्मण रेखा ओलांडली, किंवा लक्ष्मणाला नाही म्हटले ते की अरे तू का माझ्या मागे मागे पळत आला, मी बोललेलो ना तुला नको जाऊ. मग आपल्यामध्ये ना ह्या गोष्टी असतात, आपण प्रॉब्लेम वरती विचार करतो, आपण प्रॉब्लेम वरती बोलतो है ना, जास्त एनर्जी तिकडे देतो. We are not thinking about solution है ना. तर कुठेतरी प्रभू राम हे शिकवतात की झालं ते झालं, ते बदलू शकत नाही, तर मग ह्याच्यातून सोल्युशन काय. ठीक आहे, ऑफकोर्स चुका होतात, माणूस आहे म्हणूनच माणूस बनून देव पण आलेत आपल्याला काहीतरी शिकवण्यासाठी, काहीतरी कळावं आपल्याला म्हणून त्यांनी हा जन्म घेतलाय आणि म्हणून ते जन्माला आलेत आपल्याला शिकवण्यासाठी की don't think about problem, think about solution. ठीक आहे, झालं झालं, ओके, नो प्रॉब्लेम, तर मग काय, पुढे काय, आता काय करू शकतो आपण. आणि तिथेच दुसऱ्या बाजूला आपण बघितलं हनुमानाचं प्रेम प्रभू ShreeRam साठी, है ना, छाती फाडून त्यांनी दाखवलं की तुम्हीच राहता. म्हणजे हे समर्पण कुठेतरी किंवा भक्ती आपल्याला कुठेतरी शिकवण्यासाठी आले आहेत भगवान हनुमान. आणि असं म्हटलं जातं की ते अजून सुद्धा आहेत पृथ्वीवरती. त्यांना ना जागृत देव म्हटलं जातं. जर तुम्ही कुठल्याही प्रॉब्लेममध्ये असाल, परेशानीमध्ये असाल, तुम्ही हनुमान चालिसा वाचा. मॅक्सिमम लोकांना माझा हाच सल्ला असतो की हनुमान चालिसा वाचा, तुम्हाला लगेच ते मदतीला येणार, कारण त्यांच्यापर्यंत आपले दुःख किंवा गोष्टी खूप पटकन पोचतात. आणि हे मी स्वतः अनुभव केलेला आहे. हनुमानाशी जुळून, म्हणजे ते जुळणं पण खूप अचानक होतं, सहज होतं. नव्हतं माहिती कसं मला देवानी तिथपर्यंत नेलं आणि कसं मी हनुमानाशी जुडले. पण नंतर ज्या आयुष्यात चमत्कार झाले ते अप्रतिम म्हणू शकतो आपण. आणि समर्पणाची भावना कुठेतरी तिथूनच आली आहे माझ्यामध्ये की है ना, जे आहे ते प्रभूसाठी, ईश्वरासाठी, माझ्यासाठी काहीच नाही, अशा टाईपचं. तुम्ही देणारे आहात, तुम्ही घेणारे आहात, तुम्हीच बघा काय करायचं, मी पूर्ण समर्पित आहे तुमच्यासमोर, है ना. तर ही जेव्हा भावना निर्माण होते ना, तेव्हा तुम्ही एक अलौकिक सुख म्हणजे ना अनुभवता, जे की हनुमान आपल्याला शिकवतात, समर्पण. हे कुठेतरी आपल्याला दाखवतं ही केवळ भक्ती नाही आहे, ही एक आत्म्याची त्याच्या परमात्म्याबरोबरचं मिलन झाल्यानंतर कसं परिणाम होतो त्याचा, कुठेतरी हे दाखवलं गेलेलं आहे. आणि आपण सगळे आत्मा पण आपल्या परमात्मामध्ये विलीन होण्यासाठीच इथे जन्म घेतलेला आहे, है ना. तर कुठेतरी आपण ह्याच्यातून हेच शिकतो की कसं समर्पित राहायचं आणि सगळं काही असून सुद्धा एक सरेंडर भावमध्ये राहणं, मी केलं, मी केलं, माझ्यामुळे हे न म्हणता, है ना, जे आहे ते तुमचं आहे, जे आहे तुमच्यामुळे आहे, हे म्हणून जेव्हा आपण पुढे जातो ना, तेव्हा आपल्याला खरं परमात्मा भेटतात. आपल्या हृदयात, आपल्या शरीरात पूर्णपणे जेव्हा ते ईश्वर समाविष्ट होतात ना, त्यावेळेला आपल्याला प्रभूचं ते रूप बघायला भेटतं किंवा ते चमत्कार बघायला भेटतात.